भिक्खू आणि तरुणी ही पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. भगवान गौतम बुद्ध यांच्या असंख्य शिष्यांपैकी दोन शिष्य भिक्षा मागण्यासाठी गावात गेले होते. गाव मठापासून दूर होते. पावसाचे दिवस होते. सायंकाळी लवकर काळोख होत होता. अशात आभाळ आले आणि काही क्षणात पावसाला सुरुवात झाली. शिष्यांनी भिक्षा मिळवली होती, परंतु पाऊस थांबण्याची वाट पाहत बसले तर मठात पोहोचायला उशीर होईल असा विचार ते करू लागले. त्या दोघांपैकी एक भिक्खू तरुण तर दुसरा थोडा वयस्कर होता. दोघांनी पावसात भिजत भिजत पुढे निघायचे ठरवले आणि दोघे चालू लागले. वाटेत एक नदी होती. पावसाच्या पाण्यानं नदीच्या पाण्याची पातळी वाढत होती. आणखी पूर येण्याआधी नदी ओलांडलेली बरी अशा बेतानं दोघेजण नदी पार करण्यासाठी तयार झाले. तेवढ्यात काही अंतरावरनं एका तरुणीचा आवाज आला. त्या दोघांनी मागे वळून पाहिले तर एक तरुणी मदतीसाठी विनवणी करत होती. दोन्ही शिष्यांना अडवून ती त्यांच्याजवळ पोहोचली. तिनं आपली ओळख करून दिली आणि आपली आणि आपल्या कुटुंबियांची ताटातूट झाली आहे असे तिने सांगितले. नदीच्या पलीकडे आपल्या वडिलांचं घर आहे आणि ते आपली वाट बघत असतील, कृपया नदी ओलांडण्यासाठी सहाय्य करावे असे ती सांगू लागली. वास्तविक पाहता संन्यस्त जीवन जगणाऱ्या व्यक्तीने परस्त्रीला स्पर्श करू नये असा नियम होता, परंतु तिला मदतीची गरज होती. हे पाहून तरुण भिक्खूनं तिला खांद्यावर घेत नदी पार करून दिली. पाठोपाठ ज्येष्ठ भिक्खू देखील चालत आले. दोघेजण मठात पोहोचले. तरुण भिक्खूनं परस्त्रीला स्पर्श केला आणि आजवरची शिकवण वाया घालवली याचा राग वयस्कर भिक्खूच्या मनात होता. रागारागानं ते जेवले आणि जेवण झाल्यावर त्यांनी भगवान बुद्धांची भेट घेतली. त्यांना घडलेला प्रसंग सांगितला आणि तरुण भिक्खू शिष्य म्हणून कामाचे नाहीत हे पटवून दिले. त्यांचे सर्व बोलणे ऐकून भगवानांनी तरुण भिक्खूला बोलावून घेतले आणि काय झाले अशी विचारणा केली. त्यावर त्यानं सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाला, हो भगवान, मी त्या तरुणीला मदत म्हणून खांद्यावर घेतले आणि नदी पार करून तिला तिच्या मार्गाला जाऊ दिले. माझ्या खांद्यावरनं ती तरुणी कधीच उतरली, परंतु ज्येष्ठ भिक्खू अजूनही तरुणीला घेऊन इथवर आले आहेत. म्हणजे ओझे कोण वाहतंय ते तुम्हीच ओळखा. माणसाला वेळेनुसार वागता आलं पाहिजे हे महत्त्वाचं.